इकडे राजकारणातल्या घराणेशाहीच्या मुद्द्यावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या खास शैलीत टोला हाणलाय. वारसा हक्कानं आलेल्यांना लोक ज्या दिवशी मतदान करणं बंद करतील त्या दिवशी हे नेते एका मिनिटात सरळ होतील असं गडकरी आपल्या भाषणात म्हणाले आहेत. nagpur आत आयोजित श्री विश्व व्याख्यानमालेच्या 8व्या राष्ट्रीय आयुर्वेद परिसंवादाच्या उद्घाटन कार्यक्रमात नितीन गडकरी बोलत होते. घराणेशाहीचं राजकारण करणाऱ्यांबाबत त्यांनी यावेळी भाष्य केलं. राजकारणात काही लोक म्हणतात की आधी आमच्या मुलाचं कल्याण करा, त्याला तिकीट द्या, माझ्या पत्नीला तिकीट द्या. यावर जनतेला सल्ला देताना गडकरी म्हणाले की ज्या दिवशी लोक अशा लोकांना मतदान न करण्याचा निर्णय घेतील त्या दिवशी हे लोक एक मिनिटात सरळ होतील.
आणि योग्य निदान करून आपल्या इथे आपण नेहमी म्हणतो, आपल्या संस्कृतीमध्ये वसुधैव कुटुंब जसं म्हणतो तेव्हा आपण म्हणतो विश्वाचं कल्याण हो. आपल्या संस्कृतीमध्ये असं कुठेच म्हटलं नाही की पहिले माझं कल्याण, मग माझ्या पोरांचं कल्याण, मग माझ्या दोस्तांचं कल्याण, असं नाही म्हणत. हा, राजकारणात असं म्हणतात काही लोक, पण माझ्या पोराचं पहिले कल्याण करा म्हणतात, त्याला तिकीट द्या, बाकी काही झालं तरी चालेल, माझ्या पोराला तिकीट द्या, माझ्या बायकोला तिकीट द्या. हे का बरं चालतं? कारण लोक त्यांना मतं देतात म्हणून. ज्या दिवशी लोक ठरवतील की हे जे वारसा हक्काने आलेलं आहे यांना आम्ही मतदान करणार नाही, त्या दिवशी एका मिनिटात सरळ झाल्याशिवाय राहत नाही. कारण कोणाचा मुलगा मुलगी राहणं हे काही कोणाचं म्हणजे पुण्यही नाही आणि पापही नाही, पण त्याने आपले मेटल प्रूव्ह केली पाहिजे. लोकांनी म्हटलं पाहिजे की तुमच्या मुलाला उभं करा.